लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न, मुलींच्या ओरडण्याने उघड पडण्याची भीती, दोन बहिणींना ड्रममध्ये बुडवून मारलं. पुण्यातील राजगुरुनगर म्हणजेच खेड तालुक्यातून एक संतापजनक प्रकार घडलाय. मुलीचे लैंगिक शोषण करत असताना तिच्या बहिणीच्या ओरडण्याने सर्व प्रकार उघडकीस येईल या भीतीने पुण्यात चौपन्न वर्षीय वृद्धाने दोन्ही मुलींची ड्रममध्ये बुडवून हत्या केली आहे. दरम्यान मुली गायब असल्याने कुटुंबियांकडून त्यांचा शोध सुरू होता. पोलिसांकडून तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. मात्र मुलींचे मृतदेह आरोपी राहत असलेल्या रूममध्ये पाण्याच्या ड्रममध्ये सापडले. अजय चंद्रमोहन दास असं या मुलींची क्रूरपणे हत्या करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. दरम्यान हे संतापजनक कृत्य केल्यानंतर आरोपीने परराज्यात पळ काढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांनी त्याला अटक केली आहे. दरम्यान पुण्यातील हे प्रकरण कोर्टात फास्ट ट्रॅकवर चालवले जाणार असल्याची माहिती महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. अटक केल्यानंतर आरोपीवरती गुन्हे देखील त्या पद्धतीचे दाखल केलेले आहेत. यामध्ये आरोपीला फाशी मिळेल यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करणार असल्याचेही चाकणकर म्हणाले आहेत. राजगुरुनगर शहरातील दोन मुलींच्या हत्येनंतर पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी राजगुरुनगर पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. पीडित कुटुंब आणि आंदोलकांशी नीलम गोऱ्हेंनी संवाद केल्यानंतर आंदोलकांनी पीडित कुटुंबासाठी केलेल्या मागण्या मान्य झाल्यानंतर अखेर आंदोलन अखेर मागे घेण्यात आले. राजगुरुनगरमध्ये एका हैवानाने चिमुकल्या बहिणींवर अत्याचार करून अमानुषपणे हत्या केली. या निमित्ताने मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याची कबुली विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी दिली. गोऱ्हेंनी राजगुरुनगरमध्ये जाऊन नराधम आरोपी अजय दासच्या अटकेनंतर पोलीस तपासात आणखी काय काय समोर आले याची माहिती गोऱ्हेंनी घेतली. त्यानंतर पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. या कुटुंबाला आर्थिक मदत दिली जाईल, मात्र या मदतीमुळे त्या दोन्ही चिमुकल्या परत येणार नाहीत. यासाठी सरकार कठोर पावले उचलेल असा विश्वास गोऱ्हेंनी व्यक्त केला. आता यापुढं परप्रांतीयांच्या नोंदी ठेवण्याची गरज आहे. सोबतच ते ज्या राज्यातून येतायत तिथली त्यांची पार्श्वभूमी पाहणं आवश्यक आहे. त्यासोबतच स्थानिकांनी भाडेकरूंच्या नोंदी ठेवण्यासाठी आग्रह धरायला हवा, असं गोऱ्हेंनी नमूद केलं. चिमुकल्या बहिणींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी व्हायला हवी यासाठी आम्हीही पाठपुरावा करू असं म्हणतानाच फास्टट्रॅकमध्ये चालणारे खटले पुढे ट्रॅकवर किती फास्ट चालतात हे पाहणं आणि प्रलंबित प्रकरणं निकाली लावण्यासाठी न्यायालय दोन शिफ्टमध्ये करावीत अशी मागणी करताना न्यायव्यवस्था सुबक करण्यावर सरकारने भर द्यावं असंही गोऱ्हेंनी नमूद केलं. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Rajgurunagar, Pune.